नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk in Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, माउंट एव्हरेस्ट. मित्रांनो, माउंट एव्हरेस्ट हे शिखर जगातील सर्वात उंच शिखर आहे. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्यावर पेट्रोल टाकल्याने तो मरतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, खेकडा. मित्रांनो, खेकडा हा एक असा प्राणी आहे, जर आपण जिवंत खेकड्यावर काही पेट्रोलचे थेंब टाकले तर तो खेकडा मरतो. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात रविवारी सुट्टी नसते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, सौदी अरेबिया, इराण, यमन या देशांमध्ये रविवारची सुट्टी नसते. ज्या पद्धतीनं संपूर्ण जगात रविवारी सुट्टी असते त्या पद्धतीने या देशांमध्ये शुक्रवारी सुट्टी असते, कारण हे देश मुस्लिम देश आहेत, त्यामुळे या ठिकाणी शुक्रवारी सुट्टी दिली जाते. चौथा प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट हे शिखर कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, नेपाळ. मित्रांनो, माउंट एव्हरेस्ट हे शिखर जे की जगातील सर्वात मोठे शिखर आहे, आपण पहिल्या प्रश्नामध्ये पाहिलं, हे शिखर नेपाळ या देशामध्ये आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात कचऱ्यापासून लाईट बनवली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, स्वीडन. मित्रांनो, स्वीडन या देशामध्ये जेवढी लाईट वापरतात त्यापैकी नव्याण्णव टक्के लाईट ही फक्त आणि फक्त कचऱ्यापासून बनवली जाते. कचऱ्याला रिसायकल करून ही लाईट बनवली जाते. सहावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे डोके कापले तरी तो जिवंत राहतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, झुरळ. मित्रांनो, झुरळ हा एक असा प्राणी आहे, जर आपण त्याचे डोके आणि त्याचे धड वेगळे केले तरी तो जिवंत राहतो, पण जेव्हा त्याला अन्नानं भूक लागते आणि पाण्यानं तहान लागते तेव्हाच त्याचा मृत्यू होतो. असा तो दहा ते पंधरा दिवसांपर्यंत जगू शकतो. सातवा प्रश्न आहे, जगात एका मिनिटात किती मुलांचा जन्म होतो?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, दोनशे पन्नास. मित्रांनो, सरासरी पूर्ण जगात एका मिनिटात दोनशे पन्नास मुलांचा जन्म होतो. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशाची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, भारत. मित्रांनो, आता आपल्या भारत देशाची लोकसंख्या ही सर्वात जास्त आहे. इतके दिवस चीन या देशाची लोकसंख्या ही सर्वात जास्त होते, पण आता भारत हा पूर्ण जगामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश बनला आहे. नववा प्रश्न आहे, सध्या भारतातील सर्वात मोठा पक्ष कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, भारतीय जनता पार्टी. मित्रांनो, सध्या भारतातील सर्वात मोठा राजकीय पक्ष हा भारतीय जनता पार्टी हा आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणता राजकीय पक्ष सर्वात जास्त आवडतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.